बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेची तारीख जसजशी जवळ येऊ लागली तसतसं या सोहळ्यामध्ये कोण कोण सहभागी होणार याची चर्चा सुरू झाली आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा समारोहाला देशभरातून अनेक दिग्गजांना निमंत्रण देण्यात आले. अलीकडे संजय दत्तने राम मंदिरात दर्शन घ्यायला जाण्यावर भाष्य केलं. संजय दत्त बिहारच्या गयामध्ये पिंडदान त्याने केलं. त्यावेळी त्याला राम मंदिराच्या उद्घाटनासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. ही खूप चांगली गोष्ट आहे असं तो म्हणाला. तसेच पत्रकारांनी त्याला दर्शनासाठी तू जाणार का असाही सवाल केला. यावर तो म्हणाला की हो, नक्कीच जाणार. संजय दत्त अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेकात सहभागी होण्यासाठी खूप उत्सुक असल्याचं दिसून आले. यावेळी त्याने जय भोलेनाथ जय श्रीराम असा नाराही लावला. वर्क फ्रंटबद्दल बोलायचे झाल्यास येत्या काळात संजय दत्त सुपरस्टार अक्षय कुमारसोबत welcome three या मल्टीस्टारर चित्रपटात दिसणार आहे. राम जन्मभूमी अयोध्येतील बहुप्रतीक्षित ऐतिहासिक श्रीराम मंदिर अवघ्या काही दिवसात भक्तांसाठी खुले होणार आहे. या नेत्रदीपक कार्यक्रमात अनेक दिग्गज सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत. हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्व सेलिब्रिटींना यात सहभागी होण्यासाठी आमंत्रित करण्यात आले, ज्यामध्ये अमिताभ बच्चन, आलिया भट्ट, रणबीर कपूर, रजनीकांत, टायगर श्रॉफ, अक्षय कुमार, माधुरी दीक्षित, अनुपम खेर, रणदीप हुड्डा, लीन लैश्राम, कंगना रनौत, मधुर भंडारकर, सनी देओल, आयुष्यमान खुराना, सोनू प्रभास यासारखे अनेक कला कलाकार आहेत.